नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण सुखी असाल, समाधानी असाल. मित्रांनो, माझं नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपलं नेहमीप्रमाणे स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, मी आता कुंभमेळ्याला आलेलो आहे प्रयागराजमध्ये आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हा प्रयागराजमधला कुंभमेळा कसा चालू आहे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आता सायंकाळचे 5 वाजलेले आहे आणि आता आज तारीख आहे 26 जानेवारी आणि 26 जानेवारीनिमित्त आपला आज हा व्हिडिओ बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आज 26 जानेवारीच्या दिवशी हा कुंभमेळा कसा भरलेला आहे हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी आता गंगा नदीच्या काठावरती आहे आणि पाठीमागं तुम्ही बघू शकता ही गंगा नदी आहे आणि या गंगा नदीच्या अलीकडच्या साईडला पण आणि पलीकडच्या साईडला पण, दोन्ही साईडला पण हा कुंभमेळा चालू आहे आणि 1.5 महिना हा कुंभमेळा असतो बघा. आणि आता जवळपास 15 दिवस झालेले आहे, 15-20 दिवस झालेले आहे आणि अजून 20-25 दिवस हा मेळा चालणार आहे. हा कुंभमेळा आहे आणि जवळपास 144 वर्षानंतर हा कुंभमेळा आलेला आहे. तर मित्रांनो, आपण समोर बघता ही आहे गंगा नदी प्रयागराजमधली आणि ह्या समोर बघा दोन बोटी पण आता नदीमध्ये चालल्या, नदीमधून चालल्या तिकडे खालच्या साईडला. आणि मित्रांनो, हे बघा ही नदी आहे आणि त्या नदीच्या पलीकडच्या साईडला पण बघा केवढा मोठा कुंभमेळा लागलेला आहे. ते सगळे टेंट, मंडप वगैरे ते सगळं हे कुंभमेळ्यानिमित्त या ठिकाणी बनलेलं आहे बघा 1.5 महिन्यासाठी. आणि इकडून वरून वाहत आलेली बघा ही गंगा नदी. तर बघा किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी गंगा नदीचं पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी बघा इकडे ही रेती आहे, ही गंगा नदीचीच रेती बघा, पांढरी वाळू आहे. तर असं वातावरण या ठिकाणी बघा. आणि आता सूर्यास्ताची वेळ झालेली आहे. आणि मित्रांनो, ते समोर दिसतं बघा काही टावर वगैरे, घरं वगैरे, ते प्रयागराज आहे आणि या प्रयागराजमध्येच हा कुंभमेळा चालू आहे. आणि इकडं बघा आता सूर्यास्त होण्याची वेळ झालेली आहे, सूर्य मावळाला चाललेला आहे. आणि इकडं समोर बघा लोक गंगा नदीच्या काठावरती आंघोळी करू लागले बघा. आणि कोणत्याही घाटावर जा तुम्ही, खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर चला आणखीन आता या रस्त्याने इकडं खाली जाऊ आणि खाली बघू आपण कसा मेळावा भरलेला आहे कसा नाही. तर मित्रांनो, असा हा कुंभमेळा चालू आहे बघा गंगा नदीच्या काठावरती वाळवंटामध्ये. बघू शकता तुम्ही, इथं सगळी पांढरी माती आहे आणि समोर बघा ती गंगा नदी आहे आणि पलीकडच्या साईडनं बघा तो सगळा कुंभमेळा भरलेला आहे. आणि या साईडला पण बघा इकडं पण कुंभमेळा आहे. तर असा कुंभमेळा चालू आहे. आणि इकडं बघा हे टॉयलेट वगैरे बनवलेले, भक्तांसाठी व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी. आणि इकडं बघा हे टॉयलेट वगैरे इथं संडास वगैरे करण्यासाठी आणि इकडंच नदीमध्ये आंघोळ वगैरे करण्यासाठी व्यवस्था आहे. इकडंच आंघोळ वगैरे करायची आणि यायचं इकडं मेळ्यामध्ये. आणि इकडं बघा इकडं टेंट लागलेले आहे आणि इकडं समोर आश्रम वगैरे, भरपूर आश्रम वगैरे बघा. तर चला आपण आता पुढं जाऊ आणि बघू कसा चालू आहे हा कुंभमेळा.
तर मित्रांनो, इकडं पण बघा दूरवर आहे. आपण चालू चालू थकून जातो बघा, तरी पण शेवट होत नाही बघा, खूप लांब आहे. आणि इकडं पण बघा खूप दूरवर आहे. आता आपण जाऊ आणखीन समोर. आणि ताराचे खंबे वगैरे लावलेले बघा इथं, लाइटिंग वगैरे हे सगळं आता मेळ्यासाठी बनवलेलं आहे. तर मित्रांनो, असा हा कुंभमेळा चालू आहे आणि इकडं खूप गर्दी आहे बघा, त्यामुळं आपण इकडं जाणार नाही आणि आपण आता इकडं जाऊ, नदीकडं जाऊ बघा. इकडं खूप छान दृश्य आपल्याला पाहायला मिळेल बघा. तर असा हा कुंभमेळा चालू आहे बघा. तर मित्रांनो, आपण एका घाटावरती आलो बघा. नवीन घाट बनवलेला आहे कुंभमेळ्यासाठी, त्या घाटावरती आपण आलो आणि असा घाट बनवलेला आहे बघा. या ठिकाणी बघा चारा वगैरे टाकून बनवलेला आहे आणि समोर बघा नदीचं दृश्य किती छान आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं बघा. आणि इकडं समोर बघा हा पूल वगैरे बघा किती छान आहे. आणि या साईडलाच बघा इकडं लोक आंघोळी वगैरे करू लागले बघा, स्नान करू लागले. आणि कोणत्याही घाटावर गेले तरी आपल्याला अशीच गर्दी पाहायला मिळते बघा. या घाटावर तरी कमी आहे, पण दुसऱ्या घाटावर खूप गर्दी आहे. आणि ज्या ठिकाणी संगम आहे, त्रिवेणी संगम आहे, त्या ठिकाणी तर खूप गर्दी आहे. तिकडं तर अवघड होऊन जातं बघा. तर चला आता इकडं सरळ जाऊ बघा, त्या ब्रिजवर जाऊ, ब्रिजवरून त्या पलीकडच्या साईडला जाऊ आणि पलीकडून बघू कसा चालू आहे हा कुंभमेळा.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, हा एक घाट आहे बघा, हा अस्थायी घाट आहे. आणि इकडं समोर बघा, हे प्रयागराज शहर आहे बघा. हे सगळं प्रयागराज शहर बघा, इलाहाबाद शहर आहे. आणि इथं समोर बघा, हा एक घाट बनलेला आहे, त्या घाटावरती जायचं आहे आपल्याला. आणि इकडं समोर बघा, ही नदी आहे. आणि बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूने गर्दी आहे बघा. तर मित्रांनो, आपण आता आलो अश्वमेध घाटावरती बघा. आणि या ठिकाणावरून बघा, किती छान दृश्य आपल्याला या कुंभमेळ्याचं पाहायला मिळतं बघा. आता 6 वाजायला आले बघा आणि लाईटिंग वगैरे आता हळूहळू लागू लागली. तर बघू शकता तुम्ही, किती छान एकदम स्वर्गासारखं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं बघा या अश्वमेध घाटावरून. हा सगळा समोरचा अश्वमेध घाट आहे बघा. आणि इकडे समोरच बघा एक मंदिर आहे, गणपतीचं मंदिर वगैरे. आणि इथूनच प्रवेशद्वार आहे, कमानी.